नमस्कार, आज एकोणीस फेब्रुवारी आणि आपण एकवीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यानचा हवामान अंदाज बघणार आहोत. थंडीत देखील वाढ होण्याचा अंदाज आहे, तर ती कोणत्या जिल्ह्यामध्ये याची देखील माहिती बघूया. त्यासोबत पावसाचा देखील अंदाज आहे, याची माहिती आपण बघूया. तर सुरुवातीला आपण जर बघितलं तर हिमालयावरती एक या ठिकाणी डब्ल्यू डब्ल्यू डी आलेला आहे आणि अतिशय तीव्र असा डब्ल्यू डी आहे आणि त्याचा प्रभाव जो असेल तर तो उत्तर भारतावरती दिसत आहे. आणि महाराष्ट्राकडे जर आपण बघितलं तर दक्षिणेकडील विभागामध्ये काहीसे ढग दाटलेले आहेत, त्यासोबत विदर्भामध्ये देखील आहेत. यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती, गडचिरोली या ठिकाणी आणि मराठवाड्यातील देखील परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील ढग होते नांदेडपर्यंत, जे की आज शेतकऱ्यांना पाऊस देतील की काय अशा प्रकारचे ढ ढग जे असेल तर ते दाटलेले होते, त्यामुळे पावसाची कसल्याही प्रकारची शक्यता नाही. दुसरी गोष्ट जर आपण जर बघितली तर एक सत्तावीस तारखेच्या आसपास हिमालयावरती डब्ल्यू डी येण्याचा अंदाज आहे आणि त्याचा तीव्र असा प्रभाव जो असेल तर तो उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये, छत्तीसगड, बिहार या ठिकाणी देखील, झारखंड या ठिकाणी, गुजरातपर्यंत जाणवण्याचा अंदाज आहे, म्हणजेच राजस्थानपर्यंत देखील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की राजस्थानचा दक्षिणेकडील विभाग आणि गुजरात या ठिकाणी देखील एक हवेची चक्राकार स्थिती बनेल आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे असेल तर गडगडाटी पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. याची जी सविस्तर माहिती असेल काल देखील दिलेली आहे, पण आपण आज पण पुन्हा बघणार आहोत. सुरुवातीला आपण थंडी संदर्भाची माहिती बघूया. सध्याची जर आपण थंडीची परिस्थिती बघितली तर बाकी सर्व महाराष्ट्रामध्ये जे असेल तर एकोणावीस, वीस, एकवीस अशा प्रकारचं तापमान आहे. फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये आणि पुण्यामध्ये काहीसं नगर या संपूर्ण रिजनमध्ये जे असेल तर जवळपास चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे, चौदा ते पंधरा, म्हणजे या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये थंडी जाणवत आहे. आणि हीच स्थिती आपल्याला एकवीस तारखेपर्यंत कायम, वीस तारखेपर्यंत कायम राहण्याचा अंदाज आहे उद्यापर्यंत. आणि परवा जे असेल एकवीस तारखेला थंडीमध्ये काहीशी वाढ होण्याची शक्यता आहे आणि ज्यामध्ये खास करून जो दक्षिणेकडील विभाग असेल सांगलीपर्यंत, सॉरी साताऱ्यापर्यंत ते अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी जाणवण्याचा अंदाज आहे. म्हणजेच यामध्ये खास करून जो असेल तर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे आणि साताऱ्यापर्यंत तापमान जे असेल तर जवळपास चौदा अंश सेल्सिअसपर्यंत ते पंधरा अंश सेल्सिअस, कदाचित तेरापर्यंत देखील या ठिकाणी नोंद होऊ शकते. आणि एकवीस तारखेला जी परिस्थिती असेल तर काहीसं उत्तरेकडील पालघर, नाशिक आणि धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी काहीशी पावसाची शक्यता आहे. तर या या बाबतीत जी आपण शंका असेल तर ती आपण वर्तवलेली आहे. खूप मोठ्या पावसाची या ठिकाणी शक्यता नाही, क्वचित काहीतरी काही ठिकाणी पाऊस होईल, झाला तर कदाचित अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस होईल किंवा ढग येतील, हलके थेंब पडतील, जास्तीची शक्यता या ठिकाणी देखील नाही, कारण छोटंसं एका दिवसासाठी वातावरण या ठिकाणी तयार होण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला. आणि बावीस तारखेपासून जे असेल तर काही प्रमाणामध्ये थंडी जी असेल तर धुळे, नंदुरगाव, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, त्यानंतर जालना, बीड, सोलापूर, सांगली इथपर्यंत, कोल्हापूरपर्यंत, सातारा, पुणे, अहमदनगर या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर थंडी वाढण्याचा अंदाज आहे. आणि जवळपास खास करून मध्य महाराष्ट्रामधील जे असेल तर पुणे, सातारा, सांगली, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी दहा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत देखील तापमान खाली जाण्याचा अंदाज आहे. आणि बाकीच्या पूर्वेकडील विभागामध्ये जे असेल तर जवळपास बारा ते चौदाच्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. जळगावमध्ये देखील चांगल्यापैकी तापमान खाली जाईल. तर जवळपास चोवीस तारखेपासून वातावरणामध्ये जे असेल तर दक्षिणेकडील विभागामध्ये काहीसा बदल होईल आणि विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये देखील तेवीस ते चोवीस तारखेपासून वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल. आणि चोवीस तेवीस किंवा चोवीस तारखेला जे असेल तर चांगल्यापैकी वारे जे असेल तर पूर्वेकडून वाहण्याचा अंदाज आहे. जोरदार असे वारे वाहतील आणि जेव्हा जेव्हा पूर्वेकडचे वारे जोरदार वाहतात तेव्हा तेव्हा नक्कीच आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता देखील निर्माण होत असते आणि त्यामुळे वातावरणामध्ये या ठिकाणी बदल होईल. आणि विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर आणि मराठवाड्यातील दक्षिणेकडील विभागामध्ये जवळपास पंचवीस तारखेपासून पावसाची शक्यता आहे. आपण काल देखील अंदाज दिलेला आहे. त्यासोबतची जी डिटेल असेल ती नंतर आपण देणारच आहोत. सध्या आपण बघूया की मॉडेलनुसार परिस्थिती काय राहील पुढच्या आठवड्यामध्ये. तर तेवीस तारखेपासूनचा हा मॉडेलचा अंदाज आहे. जवळपास तेवीस तारीख ते एकोणतीस तारखेच्या दरम्यान जे आहे तर सोलापूर, बीड आणि अहमदनगर या ठिकाणी जे असेल तर पावसाची सरासरीपेक्षा जास्त शक्यता आहे. आणि त्या खालोखाल परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. तर उत्तरेकडील विभाग जो आहे भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी सरासरीपेक्षा जे शक्यता असेल तर जास्तीची शक्यता आहे. म्हणजेच जो पावसाचं वातावरण जे असेल तर जवळपास मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कालही सांगितलेलं आहे की जवळपास तेवीस चोवीसपासून वातावरण चांगल्यापैकी तयार होईल आणि चोवीस तारखेपासून दक्षिणेकडील विभागामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि पंचवीस तारखेपासून जे असेल तर विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये देखील वातावरण चांगल्यापैकी तयार होईल आणि पंचवीस तारखेच्या नंतर हे वातावरण जे असेल तर पश्चिमेकडे देखील सरकेल. त्यासोबतच बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत हे वातावरण सोलापूर, धाराशिवपर्यंत देखील येण्याचा अंदाज आहे. आणि यामुळे जसजसे दिवस पुढे जातील पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि मार्चपर्यंत तसं तसं वातावरण जे असेल तर पश्चिमेकडे देखील तीव्र होण्याची शक्यता आहे. जशी जशी अपडेट येईल तुम्हाला त्याबद्दल देखील कळवण्यात येईल. परंतु हा सर्वात महत्त्वाचा हा पाऊस जो असेल तर तो गडगडाटी होण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना देखील अगोदरच जसजसं हवामानाची पूर्वकल्पना मिळेल या ठिकाणी काळजी घेण्याचे गरजेचं आहे. गारपिटीची देखील शक्यता विदर्भामध्ये खास करून आणि मराठवाड्यामध्ये देखील निर्माण होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये बीड, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड आणि विदर्भामध्ये देखील शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी अगोदरच तयारी असावी आणि जे अपडेट असेल त्यावर देखील लक्ष ठेवावं. तर पावसाची शक्यता ही शंभर टक्के निर्माण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला मान्सून देखील दिलेला आहे तो बघितला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून तो देखील नक्की बघा.
आणि जुलै महिन्याची देखील आपण अपडेट दिलेली आहे, ती देखील शेतकऱ्यांनी बघावी. त्यासोबतच आपण दोन दिवसात अजून एक नवीन अपडेट देणार आहोत. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.